सात दारिद्र्य डोक्यावर असताना सुद्धा मुलगी ही तिच्या आई वडिलांना बोज नसून त्यांच्यासाठी ही एक गर्वाची बाब आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील संगीता आनंद कोकणे हिने वनक्षेत्र विभागाचे Assistant Conservator of Forest ACF Class 1 अधिकाऱ्याचे पद भूषवून तिने सिद्ध करून दाखवले. माना येथे जिल्हा परिषद शाळेत 12व्या वर्गापर्यंत शिक्षण घेऊन उच्च शिक्षण तिने अकोला येथे घेतले. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत तिने आपले शिक्षण पूर्ण केले. बार्टी परीक्षा उत्तीर्ण होऊन आपल्या शिक्षणाचा खर्च ती करत होती. आजच्या काळात आपल्यासोबत सावलीशी सावली जोडणारा जीवन साथीदार म्हणून नातेवाईक निलेश मधुकरराव थोरात यांना सावलीशी सावली म्हणून सोबत ठेवले व आपले उर्वरित शिक्षण पूर्ण करून तिने 2016मध्ये रेंज फॉरेस्ट ऑफिसर RFO या पदासाठी वन विभागात परीक्षा दिली. या परीक्षेतून ती अत्यंत हालाकीच्या परिस्थितीवर कोणतेही क्लासेस न लावता स्वबळावर अभ्यास करून रेंजर फॉरेस्ट ऑफिसरची परीक्षा पास होऊन यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथे तिची नियुक्ती झाली. पांढरकवडा येथे काही वर्ष तिने निस्वार्थीपणे मनाने सेवा देऊन तिची बदली अकोला मूर्तिजापूर येथे रेंजर ऑफिसर म्हणून झाली. त्यानंतर 2024मध्ये संगीता कोकणे हिला अनेक मान सन्मानपत्र व मेडल देऊन तिचा गौरव करण्यात आला.
काय म्हणाल असे वाटते आपल्याला?
सौ नंदा आनंदा कोकणे, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझी मुलगी RFO झाली. फार मेहनतीनं व कष्टाने तिने आईवडिलाचे स्वप्न साकार केले. गरिबीतून तिने शिक्षण घेतलं आणि पुढे जाण्याची जिद्द होती. तिचे एकच ध्येय होता की मला माझे आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. माझे आईवडील शेतकरी आहेत. शेतकरीतून तिनं कष्ट घेतले. आता ती SS बनलेली आहे, ACF बनलेली आहे. आम्ही अडाणी असून तिनं आमचे स्वप्न साकार केलेले आहेत. धन्यवाद. जय भीम.
पदावर विराजमान आहे, याबद्दल आपले काय मत आहे?
मी आनंदा जीवन कोकणे, राहणार माना. तिचं जे शिक्षणाचा जो विषय आहे, तिनं 12वी हे फक्त जिल्हा परिषदमध्येच केलेली आहे. त्याच्यानंतर सायन्स हे अकोला घेतलं. अकोल्यामधून तिनं परीक्षा, स्पर्धा परीक्षा वगैरे देऊन ते पहिले RFO पदावर विराजमान झाली. आता तिची बढोतरी होऊन पूर्व परीक्षा देऊन आता ते ACFमध्ये झाली. त्यामुळे आम्हाला खूप खूप अभिनंदन, आनंद वाटतो.
सामाजिक कार्यात सुद्धा ती अग्रेसर होती. तिच्या या कार्याची दखल घेऊन शासनाने तिची पदोन्नती करून Assistant Conservator of Forest ACF या पदावर होऊन पुन्हा यवतमाळ जिल्ह्यातील वणी व पांढरकवडा येथे ACF म्हणून तिची नियुक्ती केली. या पदोन्नतीने माना गावात व सासर जसापूर येथे मोठ्या हर्षोल्लासात तिचे स्वागत व कौतुक करण्यात आले. प्रतिनिधी उद्धव कोकणे, माना, मूर्तिजापूर.
जो RFO ते ACF पर्यंतचा प्रवास कसा झाला?
मी संगीता आनंदराव कोकणे. माझी Maharashtra Public Service Commission MPSC through range forest officer म्हणून निवड झाली होती. 2016 साली माझी रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून निवड झाली. 16 ते 18 माझं प्रशिक्षण कॅसपॉस कोइंबतूर तामिळनाडूमध्ये पूर्ण झालं आणि 2018 साली मी महाराष्ट्र शासन वन विभागामध्ये as a range forest officer म्हणून रुजू झाली. आज रोजी माझं Assistant Conservator of Forest ACF म्हणून प्रमोशन झालेलं आहे आणि मी आतापर्यंत रेंज फॉरेस्ट ऑफिसर पांढरकवडा येथे पांढरकवडा प्रादेशिक म्हणून माझा कार्यकाळ पूर्ण केला. त्यानंतर मी range forest officer social forestry Murtijapur इथे काम केलेलं आहे.
आणि यापुढे आपली सेवा करण्याचे काय मत आहे?
माझं जे शिक्षण आहे ते BSc forestry आणि MSc forestry. मुळात माझा फॉरेस्ट्री आणि जंगल आणि पर्यावरण वातावरण हा माझा आवडीचाच विषय होता आधीपासूनच. आणि या निसर्गाशी, जे निसर्ग आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, झाडे लावा झाडे जगवा, ही जी आपण हे आहे आणि आजच्या काळाची खूप गरज आहे. आता भरपूर वाढलेलं ग्लोबल वॉर्मिंग किंवा प्रदूषण या सगळ्यावर मात करण्यासाठी वन विभाग हा नेहमी सतर्क असतो आणि आमचं डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट हे नेहमी आपल्या याच्यामध्ये या धरतीमातेला हिरवगार करण्याचं आम्ही स्वप्न करतो आणि मुळातच या धरतीला आम्ही हिरवगार करतो.
धन्यवाद ताई.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.